या देशाचे पंतप्रधान हे कलम कसाई आहेत. 13,000 रुपयांचे तुरीचे भाव 3,000 रुपये आणायचं काम मोदींनी केलं. या देशात जे अफजल खानाला नाही जमलं ते या लोकांनी करून दाखवलंय, अशी जाहीर टीका प्रहार संघटनेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी सुकाणू समितीने काढलेल्या जनजागरण यात्रेच्या संगमनेर येथील सभेमध्ये बोलताना केली आहे. जगभरात मोदी मेक इन इंडिया आणि मेड इन इंडियाचे गोडवे गात आहेत, मग त्या देशातील शेतकरी बसत नाही का? मोदींनी 15 डिसेंबरला निर्यात बंदी घातली, त्यावर हे सरकार थांबलं नाही, तर शेतकऱ्यांच्या छातीवर तलवार चालवण्याचं काम सरकारनं केलंय. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं कामच सरकारनं केलंय, म्हणून म्हणतोय जे अफजल खानाला जमलं नाही ते मोदींच्या सरकारनं केलंय. छत्रपतींच्या नावाने फसवा शासन निर्णय काढणाऱ्या सरकारचा छत्रपतींनी आज खरोखरच कडेलोट केला असता. सातव्या वेतन आयोगातून 16 लाख कर्मचाऱ्यांसाठी दरवर्षी शासन 20 लाख कोटी खर्च करण्यास तयार आहे. सरकारनं हा आयोग आणखी 3 वर्ष उशिरानं दिला असता तरी फारसं काही बिघडलं नसतं. कर्मचाऱ्यांचे पगार आत्ताच मुबलक असून त्यांनी जर आंदोलनाचे शस्त्र उगारले तर त्यांच्या जागेवर आमची पोरं नोकऱ्या करण्यास तयार असल्याचं आमदार बच्चू कडू यांनी सुकाणू समितीच्या जनजागरण यात्रेमध्ये संगमनेरात बोलताना व्यक्त केलंय.
पण कलम अगर गलती से चलाई तर करोडो मर जाते हैं. कलम कसाई ही कलम कसाईची औलाद आहे. मी सांगतो, या कलम कसाईचा खरा खलनायक जो कोण असेल ना, तर या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे. यांनी जे कलम चालवली, आपण पाहतोय का, हे जे काही सूत्र चालवलंय ते आमच्या तुरीचे भाव 13,000 रुपये क्विंटलचे तुरीचे भाव 3,000 येण्याचं कारण हे जे काही अफजल खानानं जे केलं नसतं ते नरेंद्र मोदीने केलं, नरेंद्र मोदीच्या सरकारनं केलं. ह्या प्रश्न आत्महत्येचा विषय नाही, ही हत्या आहे आणि एकतर्फी सुरू झालेली दंगल आहे. सरकारनं हे एकतर्फी सुरू केलेली दंगल आहे, लक्षात घ्या. या दंगलीत फक्त शेतकरी कापला गेला, शेतकऱ्यांना रिॲक्शन अजून दिलं नाही. एकतर्फी दंगलीत 3.5 लाख शेतकरी नाही. मोदीजी म्हणताय मेक इन इंडिया और मेड इन इंडिया. मोदीजी काय त्याच्यात शेतकरी बसत नाही का make in India made in India मध्ये? मित्र, हे प्रश्न कुठून सुरुवात झाले? 15 डिसेंबर 2015 मध्ये जो निर्णय झाला त्यामध्ये शेतकऱ्याच्या तुरीला निर्यात बंदी घातली. निर्यात बंदीनं सरकार थांबलं नाही, तलवार चालवली. शेतकऱ्याच्या छाताडावर तलवार चालवल्यानंतर सरकार थांबलं नाही. सांगतोय मी चुळ्याचं पुन्हा काम केलं. आणि दुसरा निर्णय काय घेतला तर विदेशातली तूर आयात केली. विदेशातली तूर आयात करून थांबला नाही, बगर पाणी नाही तिथं शेतकऱ्याला मारू अशा प्रकारच्या भूमिका मोदीच्या सरकारनं घेतल्या. म्हणून जे अफजल खानाला जमलं नाही ते मोदीच्या सरकारनं केलंय, मुद्दा म्हणून सांगतोय. मित्र, निर्यात अभ्यास केला, सभागृहामध्ये सांगितलं फडणवीस, आम्ही अभ्यास करून एक चांगली कर्जमाफी या राज्याला देऊ. एकदा मी अजितरावांना सांगितलं, 4 डाव GR बदलला, 4-5 डाव दुरुस्त्या केल्या. मी नेहमी सांगतोय का नाव तर एवढं चांगलं ठेवलं, छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना. छत्रपती असते ना तर रायगडावर कडेलोट केला असता, असे जर GR काढले असते तर.
अरे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं शासन निर्णय काढायचा, योजना चालवायची. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं तुम्ही सरकार स्थापित केलं. यांचं तेव्हा घोषवाक्य होतं, छत्रपती का आशीर्वाद और मोदी का साथ. म्हणजे काय लुटासाठी आशीर्वाद घेतला होता का हरामखोर? पैसा नाही आहे ना तुमच्याजवळ, तर या सर्व कर्मचाऱ्याला, 16 लाख कर्मचाऱ्याला 3 वर्ष सातवा वेतन आयोग देऊ नका, 3 वर्ष लेट लागू करा. काही फरक पडणार आहे का? 15-15, 20-20 हजार रुपये महिना कलेक्टरचा पगार 2.5 लाख रुपये महिन्यावर गेलाय. प्राध्यापकाचा पगार 1.25 लाखावर जात आहे. आमच्या आमदाराचे पगार आता वाढले, 1.5 लाखावर गेले. मतं तुमची आहे पण पगार आमचा वाढतो ना. तुम्ही मत मारापुरते शिल्लक आहेत. पगार कोणाचा वाढवायचा, कोणासाठी सरकार चालवायचं, याचं काही भान सरकारला राहिलं का नाही राहिलं, अशा प्रकारची अवस्था आहे. आम्ही सांगतो का 3 वर्ष जर सातवा वेतन आयोग आम्ही पाहिजे दिला नाही तर 68-60 हजार कोटी रुपये सरकारच्या तिजोरीत जमा झाल्याशिवाय राहत नाही. आणि कर्मचाऱ्यांना जर आंदोलन केलं तर आमचे पोरं नोकरी करायला तयार आहे, त्याच्यापेक्षा चांगलं सर्व्हिस केल्याशिवाय राहणार नाही.
सुकाणू समितीनं काढलेली जनजागरण यात्रा गुरुवारी संगमनेरात आली असता आयोजित एल्गार सभेत कडू बोलत होते. समवेत रघुनाथ दादा पाटील, डॉक्टर अजित नवले आदी उपस्थित होते. सर्वच प्रमुख नेत्यांनी आपल्या भाषणातून राज्य आणि केंद्र सरकारच्या भूमिकेवर कडाडून टीका केली आहे. सुरुवातीला सरकारनं आंदोलनाकडे फारसं गांभीर्यानं बघितलेलंच नाही, पण जेव्हा आंदोलनावेळी शेतकऱ्यांनी शहराकडे जाणारं दूध रोखून सरकार आणि शहराच्या नाड्या आवळल्या त्यावेळी सरकारला आंदोलनाचं गांभीर्य समजलं. हा लढा जर देशव्यापी झाला तर तो हाताबाहेर जाईल याची जाणीव झाल्यानंतर सरकार चर्चेसाठी तयार झालं. सरकारनं कर्जमाफीसाठी केलेले नियम हे कर्जमाफीसाठी नव्हे तर कर्ज वसुलीसाठी असल्यानं सरकारची कर्जमाफी फसवी आहे. सरकारची ही ऐतिहासिक कर्जमाफी नसून ऐतिहासिक फसवणूक असल्याची टीका अजित नवले यांनी केली आहे.
महाराष्ट्राच्या सरकारने, मुख्यमंत्र्यांनी आणि चंद्रकांत दादा पाटलांनी दोघांनी गद्दारी केली, शब्द फिरवला आणि दोस्त हो वेगवेगळ्या प्रकारच्या अटी लावल्या. त्याच्यामुळे आज परिस्थिती अशी आहे की ही जी काही संबंध कर्जमाफी आहे, हा जो काही सगळा लढा आहे, त्याची जी काही फलनिष्पत्ती आहे ती सगळी आज धोक्यात आलेली आहे. पहिलं जे काही गद्दारी सरकारने केली ते म्हटले आम्ही फक्त थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. ते म्हणले आम्ही फक्त 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी करणार. बाकीचे जे लोक आहेत ज्यांच्यावर 3 लाखाचं कर्ज आहे, ज्यांच्यावर 4 लाखाचं कर्ज आहे, हे सरकार म्हटलं बाकीचे जे जास्ताचे पैसे आहेत ते तुम्ही अगोदर भरा. ते पैसे भरले, 4-4 10-10 लाख रुपये तुम्ही अगोदर भरा. ते भरले तर.
तर आम्ही 1.5 लाख रुपये तुम्हाला देऊ. आणि असं केल्यावर किती शेतकऱ्यांचा उतारा कोरा होणार म्हटले, किती लोकांना फायदा होणार म्हटले? हो, 4-4 5-5 लाख अगोदर भरायला हे जर आमच्याकडे शिल्लक असते तर आम्ही कर्जमाफी मागायला तुमच्याकडे आलो नसतो. साधारण प्रश्न आहे, सरळ आहे. अरे कर्जमाफीची नाही देवेंद्र फडणवीस साहेब, तुमची ही योजना कर्ज वसुलीची आहे आणि म्हणून आमचा विरोध आहे. कर्ज मुक्तीसाठी आंदोलन आहे, तुमच्या कर्ज वसुलीसाठी नाही. ही भूमिका स्वीकारू.
साखर कारखानदारीत वजन काटे मारणाऱ्यांना जर तुम्ही मत देत असाल तर तुमचे हात तपासायची वेळ आल्याचं मिश्किल टीकाही बच्चू कडूंनी केली. येथून पुढे स्वाभिमानी आयोगाची लढाई आता लढावी लागणार आहे. नेता म्हणून नव्हे तर कार्यकर्ता म्हणून मी तुमच्यासोबत असल्याचं स्पष्ट करत सुकाणू समितीच्या आदेशानंतर वेगळा इतिहास घडवण्याचे आवाहन त्यांनी केले.
सांगितलं का कोल्हापूरचा साखर कारखाना, शाहू साखर कारखाना 32,000 3,200 टनाचे भाव देतं, ठीक आहे, कराडचा कारखाना 3,100 रुपयाचे भाव देतं आणि नगरचा कारखाना 2100 करून देतो. हा काय पाकिस्तानचा होता? हे काय पाकिस्तानवाले चालवत का? आम्ही दादाला सांगितलं, एवढे बेमान बच्चे जर तुम्ही निवडून देत असाल तर आपले हात तपासले पाहिजे. कोणाले मत मारायचे आम्ही? जो जो ते दानवे साले म्हणतोय, एखाद्या जातीला जर साले म्हटलं असतं ना तर दानवेचे घरी जाऊन सालपट काढले असते. पण शेतकऱ्याला म्हटलं ना याची कोणती जात नाही आहे, याचा कोणता धर्म नाही. ते अहिर म्हणतं जीन पॅन्टवर शेतकरी आंदोलन करतो. अरे आम्ही कापूस फेकलो ना आई, कपडेच राहणार नाही तुला, भोंगाय फिरायला लागला.
कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या करण्याची वेळ शेतकऱ्यावर येत असताना देखील या सरकारचे डोळे उघडायला तयार नाहीत. सरकारची धोरणं त्याच्या आत्महत्येला कारणीभूत ठरत आहेत. सरकारचा आचरटपणा सुरू आहे. शेतकऱ्यांवरील अन्यायाचा सरकारने कळस गाठलाय. या सरकारला माणसांविषयी नव्हे तर जनावरांविषयीचे प्रेम उफाळून आले. सरकारनं शेतकऱ्यांकडील भाकड जनावरे 100 रुपये प्रति किलोप्रमाणे विकत घ्यायला हवीत अशी मागणी रघुनाथ दादा पाटलांनी केली. अनिल देठे, विठ्ठल शेवाळे, ॲडव्होकेट शांताराम वाळुंज, करण गायकर, गणेश जगताप, सुशीला मोराळे, संजय पाटील, अजय बारसकर, नामदेव गावडे, बाळासाहेब चव्हाण, डॉक्टर अशोक ढवळे आदींची यावेळी भाषणं झाली. News reporter Nitin Shelke, S9 media, Sangamner.